महाविकास आघाडीने केला विजयाचा संकल्प. परभणी लोकसभा मतदारसंघ सर्व नेते मंडळी एकाच व्यासपीठावर. आगामी लोकसभा असो की विधानसभा निवडणूक, एकमुखाने एका दिलाने लढण्याचा आणि जिंकण्याचा संकल्प महाविकास आघाडीच्या आजी माजी लोकप्रतिनिधींसह पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी 15 मार्च रोजी आयोजित केलेल्या मेळाव्यातून सोडला. पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी लॉन्सच्या सभागृहात आयोजित केलेल्या या मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार श्रीमती फौजिया खान या अध्यक्षस्थानी होते. यावेळी खासदार संजय जाधव, माजी मंत्री आमदार राजेश टोपे, आमदार सुरेश वरपुडकर, माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे, माजी आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी आमदार राजेश राठोड, माजी आमदार सुरेशदादा देशमुख, माजी आमदार विजय गव्हाणे, माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार व्यंकटराव कदम, माजी आमदार सीताराम घंडाट, माजी आमदार सौ मीराताई रेंगे, माजी आमदार सुरेश जेथलिया, माजी आमदार शिवाजीराव चौथे, माजी आमदार संतोष सांबरे तसेच इतरही पदाधिकारी उपस्थित होते. आघाडीच्या मेळातून लोकसभा व विधानसभा निवडणुका सोप्या नाहीत. भारतीय जनता पार्टी नीतिमूल्य वगैरे वेशीला टांगून सामदाम दंडभेद वगैरेसह लढतीला उतरली आहे. त्यामुळे भाजपाविरुद्ध या लढाईत पूर्ण ताकदीने उतरावे लागणार आहे, असे स्पष्ट करीत आजी माजी लोकप्रतिनिधींनी भारतीय जनता पार्टीच्या राज्य व केंद्रातील सरकारच्या कारभारावर टीकेचे झोड उतरवली. सर्व स्तरावर हे सरकार पूर्णतः अपयशी ठरले असे स्पष्ट करतेवेळेस संपूर्ण देशभरात विकासाच्या निव्वळ गप्पा मारण्यापलीकडे या सरकारने काही केले नाही.
असतील काही सुप्रियाताई म्हणतात तसं आईस, आईस म्हणजे बर्फ नाही, पण I for income tax, C for CBI आणि ई फॉर ईडी. या आईसमुळे सुद्धा जातात. आता आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना बीडी माहिती होती, पण ईडी आता सगळ्यांना जास्त माहिती आहे. या सगळ्या वेगवेगळ्या सत्तेचा दुरुपयोग करून जे काही या ठिकाणी कृत्य केलं जातं हे आपल्या सगळ्यांच्या समोर निश्चित प्रकारे आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगितलं पाहिजे की लोकशाहीला पोषक असा विषय नाही. सत्तेमध्ये काँग्रेसही बरेच वर्ष होते, आम्ही होतो, पण आम्ही कधी सत्तेचा दुरुपयोग करून सुडाचं राजकारण करण्याचं काम कधी केलेलं नाही. ते आपल्या लोकशाहीमध्ये अभिप्रेत नाही, ते आपल्या संविधानामध्ये अभिप्रेत नाही. आणि त्यामुळे लोकशाही आणि संविधान जर खऱ्या अर्थाने टिकवायचं असेल तर इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे लोक निवडून आले पाहिजे आणि बंडू बॉस निवडून आले पाहिजे, ही काळाची गरज आहे.
मेळावा एक समन्वयाचा मेळावा होता. हे उमेदवार म्हणून बोलवलेला मेळावा नव्हता. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी हा मेळावा बोलवला होता की बा सगळ्या पक्षाचे लोकसभेतले जे काही पदाधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, आजी असतील, माजी असतील, सगळ्यांनी एकत्र बसून एक विचाराची देवाणघेवाण करावी आणि आम्ही सगळेजण संघटित होऊन या ठिकाणी या राक्षसाला वध करणार आहोत अशा स्वरूपाची भूमिका मांडण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. निवडणूक आणि ही लोकशाहीची निवडणूक म्हणजे हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाही जिवंत ठेवण्यासाठीची निवडणूक आहे. ही निवडणूक चांगल्या प्रकारची बघायला मिळेल आपल्याला. पुढचा उमेदवार ह्याला आम्ही महत्त्व देत नाही, परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांना, दुपटीपेक्षाही जास्त मतांना निवडून येईल एवढं आपल्याला मी उमेदवार म्हणून आत्मविश्वासानं सांगतो. कारण मतदारांमध्ये ती तीव्रता आहे, मतदारांमध्ये क्रोध आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये सामान्य नागरिकांची दिशाभूल करण्याचं काम या सरकारने केलंय. मग त्यामध्ये नोकरदार वर्ग सोडला नाही, शेतकरी सोडला नाही, व्यापारी सोडला नाही, GSTच्या नावाखाली, ID, CID, income tax, EDच्या नावाखाली सोडला नाही. प्रत्येकाला नमो हरम करण्याचं काम या नमो सरकारनं त्या ठिकाणी देशामध्ये केलंय. त्याची चीड सामान्यातल्या सामान्य माणसाच्या हृदयामध्ये आहे आणि ती
लोकांच्या मागे लावून द्यायचे आणि लोकांच्या मागे लावल्यानंतर जे झुकतील त्यांना जेलमध्ये टाकायचं, अशा प्रकारचं काम तुम्ही केलं असेल तर या मोदी सरकारने केलं आहे. पण आपल्या जिल्ह्यामध्ये कितीही प्रेशर आलं, कितीही मोठ्या प्रमाणात दबाव आला तर तुमचे खासदार आणि तुमचे आमदार या मोदी सरकारसमोर झुकले नाहीत आणि भविष्यात सुद्धा झुकणार नाहीत. फक्त एवढी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो की ही निवडणूक आपण शिवसेना असताना सुद्धा जिंकलेली आहे. आज तर महाविकास आघाडी, आज आपल्याबरोबर काँग्रेस आहे, आज आपल्याबरोबर राष्ट्रवादी आहे, आज आपल्याबरोबर दुसरे पक्ष आहे. त्याच्यामुळे खासदार साहेब ही निवडणूक आपल्यासाठी बऱ्याच अंशी सोपी झालेली आहे आणि आजच आपण जवळपास विजय झालेला आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो.